नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी अखेर आलेली आहे, कारण राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप दोन हजार चोवीस पंचवीस टक्के अग्रिम जमा झाले असून अनेक शेतकऱ्यांना त्या संदर्भात एस एम एस आलेले आहेत. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत सांगितल्याप्रमाणे मार्चच्या शेवटच्या आठवड्यात पीक विम्याचे पैसे जमा होतील, त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. यात पाच पीक विमा कंपन्यांकडून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. अजून पण ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम प्राप्त झाली नाही त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती असून त्यांना एक काम करावं लागणार आहे, ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता, त्यामुळे खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्याच अनुषंगाने पंचवीस टक्के अग्रिम मंजूर करत राज्य शासनाने दिलासा दिला होता. मात्र रक्कम खात्यावर वर्ग झाली नव्हती. मात्र आता ती रक्कम म्हणजेच पंचवीस टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होत असून त्याचे एस एम एस शेतकऱ्यांना आलेले आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा जमा झाला नसेल तर कृपया तुम्हाला एकतीस मार्चपर्यंत वाट बघणे अपेक्षित आहे, कारण टप्प्याटप्प्याने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.